हो, त्यांना अमाऊंट नाही टाकली त्याच्यात.
अंदर काही दिसते.
नाही नाही, ते बाहेर होतं, त्याच्या बाजूला होतं ते.
ते साड्या काय नाही, साड्या वगैरे नेल्यात का?
हा, साड्या आणि हे नाही, हे रूम कसं आहे.
बोला.
माझं नाव अविनाश ओंकार सोनवणे, राहणार चांदे कॉलनी, खामगाव. रात्री आम्ही झोपलेले असताना रात्री 2:45 ते 3:27च्या मधात आमच्या घरी चोरी झाली. त्यामध्ये 2 लाख रुपये कॅश आणि सोन्या चांदीचे दागिने गेले. असे ऐवज 2.5 लाखाचं चोरून नेण्यात आलेलं आहे. त्याबद्दल आम्ही खामगाव येथे कंप्लेंट दिली, पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिलेली आहे.
किती चोर होते ते एकूण?
चार चोर. सकाळी उठल्यानंतर 6 वाजता आम्ही CCTV check केली असता चार चोर मागच्या साईडनी आत घुसले आणि दरवाजे तोडून, कपाट तोडून सर्व साहित्य लंपास केले.
त्यांच्या हातात काही अवजार वगैरे होते का?
हो, होते.
दिसले?
त्यांच्या हातामध्ये घन वगैरे, चाकू असे अवजारं होते.
पोलीस ठाण्याला तक्रार दिली का?
हो.
ठीक आहे.